मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्या कल्पकतेने दहिवडीच्या आदर्श शाळेचा राज्यात झेंडा माण तालुक्यातील दहिवडीच्या आदर्श शाळेचा नावलौकिक आहे त्यातच भर म्हणून नॅशनल स्कॉलर सर्च examination या परीक्षेत राज्यात आदर्श शाळेतील विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलंय या शाळेमध्ये पहिलीपासून दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांकडून चांगला अभ्यास करून घेतला जातो आदर्श मराठी शाळा ही dahiwadi येथील अल्पावधीतच नावारूपाला आलेली शाळा आहे नॅशनल स्कॉलर्स examination परीक्षेत इयत्ता पहिलीच्या बारा विद्यार्थ्यांनी आपली गुणवत्ता दाखवून दिली यामध्ये आरोही जाधव रँक सात आरुष मुळीक रँक दहा ओम जाधव रँक दहा मंगेश खसपे रँक दहा प्रथमेश घोडके रँक अकरा स्व स्वराज साखरे रँक अकरा परिणिती भोसले रँक अकरा अनुष्का जगदाळे रँक अकरा अन्वी सावंत रँक बारा शिवन्या माळवे रँक बारा आर्या शिंदे रँक बारा आणि शिवश्री जगदाळे रँक तेरा यांचा समावेश आहे तर इयत्ता दुसरीच्या पाच विद्यार्थ्यांमध्ये शिवम शेंडे रँक तीन रोहन जगताप रँक दहा अर्णव शिंदे रँक दहा राफिया शेख रँक दहा यांनी यश संपादन केलं इयत्ता तिसरीच्या ओंकार शिंदे रँक चार अंशुमन वीरकर रँक पाच शार्विल बंडगर रँक सहा प्रांजल काटकर रँक नऊ ज्ञानदा काशीद रँक दहा या एकूण पाच विद्यार्थ्यांनी गुणवत्ता यादीत येण्याचा बहुमान पटकवलाय इयत्ता चौथीच्या अथर्व सावंत रँक तीन श्रुती इंगळे रँक सहा अक्षदा उगलमोगले रँक सहा हर्षदा गोरे रँक सात विराज गोरे रँक नऊ अक्षदा गोरे रँक दहा आरोही खाडे रँक बारा या आठ विद्यार्थ्यांनी आपल्या गुणवत्तेच्या आधारे गुणवत्ता संपादन केली आहे. अशा प्रकारे आदर्श शाळेच्या तीस विद्यार्थ्यांनी नॅशनल स्कॉलर सर्च examination या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं या यशाबद्दल श्री सिद्धनाथ शिक्षण संस्थेचे संस्थापक प्राध्यापक आर बी जाधव सचिव शीला जाधव मुख्याध्यापक लालासाहेब दडस यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षकांनी या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं स्पर्धा परीक्षेच्या काळात आदर्श शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची शालेय वयातच पूर्णतः तयारी करून घेतली जाते त्यामुळे आदर्श शाळेचे नावलौकिक जिल्हाभर पसरलाय माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे dahiwadi.